जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, एकनाथ शिंदे सत्तेतून बाहेर पडणार का? तुम्ही म्हणाल, असं काय झालं, एकनाथ शिंदे का आणि कशासाठी सत्तेतून बाहेर पडणार? पण प्रश्न वेगळाच आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे सरकार मध्ये सत्तेत असूनसुद्धा ज्या एकनाथ शिंदेंनी सत्तेला लाथ मारून 40 आमदार नेत्यांसह सुरत गुवाहाटी गाठली आणि महाराष्ट्रामध्ये उलथापालथ केली, पुन्हा नव्यानं शिवसेना खरी आम्हीच आहोत या भाषेतून, या विचारातून त्यांनी पुन्हा भाजपची साथ धरून महाराष्ट्रात भाजपा सेना युतीचं सरकार आणलं. तिथपर्यंत सारं काही ठीक आहे. त्यावेळेस एकनाथ शिंदे म्हणायचे, बाळासाहेबांनी सांगितलं होतं की जेव्हा काँग्रेसची साथ घ्यायची वेळ पडेल किंवा जेव्हा काँग्रेससोबत युती करायची वेळ येईल त्यावेळेस मी माझा पक्ष विसर्जित करेल. आणि आज उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून सत्ता स्थापन केली. हे खरे बाळासाहेबांचे विचार नाहीत किंवा हे बाळासाहेबांचे खरे वारसदार नाहीत, तर बाळासाहेबांचे नसानसात भरलेले विचार, कणाकणात असलेले विचार आणि आमच्या श्रद्धेस्थानी असणारे बाळासाहेब त्यांच्या विचाराला धरून खरी शिवसेना ही आमचीच आहे म्हणून आम्ही त्यातून बाहेर पडलो. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या अटकेचे आदेश काढणारे, ज्यांना भाजीपाला विकता विकता बाळासाहेबांनीच मोठं केलं, ज्यांच्याकडं 25-2600 कोटींची मालमत्ता तयार झाली, त्यावर अंजली दमानिया यांनी खूप आरोप केले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही आरोप केले. त्यानंतर ते जेलमध्ये 2.5 वर्षे पिठलं भाकरी खातही बसले, सोबतीला त्यांनी कांदाही ठेचला. त्याच वेळी अशा खुद्द हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या अटकेच्या आदेश काढणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणं हे याचं उद्धव ठाकरेंना काही वाटतं का नाही? या अनुषंगानं आम्ही बाळासाहेबांचे खरे एकनिष्ठ शिवसैनिक आणि खरे वारसदार असू आणि आनंद दिघे हे आमचे गुरुस्थानी आहेत, त्यामुळं आम्ही त्या सत्तेला लाथ मारून सुरत गुवाहाटी गाठली आणि त्यानंतर आता भाजप शिवसेना ही खरी मुळातली 25 वर्षाची जी युती आहे ती आता आम्ही प्रस्थापित करून पुन्हा एकदा नव्यानं सरकार स्थापन करीत आहोत. त्याचवेळी राष्ट्रवादीवर सुद्धा घणाघाती आरोप करणारे एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, की अजित पवार आमच्या शिवसेनेच्या वाट्याला कुठलाही निधी देत नाहीत, त्यांचा निधी कापतात आणि राष्ट्रवादी ही कायम सेना विरोधी आहे आणि राष्ट्रवादी असो आता काँग्रेस असो त्यांच्या मांडीला मांडी बसणं हे बाळासाहेबांच्या सच्च्या शिवसैनिकाला शोभत नाही असं एकनाथ शिंदे वारंवार म्हणायचे. त्यावेळी खरंच आता ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्री छगन भुजबळ यांना आपल्या कॅबिनेटमध्ये घेतले आणि याच भुजबळांनी बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश काढले होते, तर त्यांना पुष्पगुच्छ देताना एकनाथ शिंदेला जनाची नाही तर मनाची तरी वाटली का? कारण आपल्यामध्ये एक तर म्हणतात हा सूर्य आणि हा जयद्रथ, दोन्हीपैकी एक कुठलं तरी करावं लागतं. त्याच अनुषंगानं आज एकनाथ शिंदे साहेब सत्तेतून बाहेर पडणार का, सत्तेला लाथ मारणार का? हे जर खरेच बाळासाहेबाचे रक्तामासाचे आणि निष्ठेचे शिवसैनिक असतील, कडव्या विचाराचे शिवसैनिक असतील, तर त्यांनी आज हे करायला हवं. जरी तुम्हाला धनुष्यबाणाबद्दल प्रेम असेल, तुम्ही सच्चे शिवसैनिक असाल, तर तुम्हाला ह्या गोष्टी आवडतील का? असा आज तळागाळातील सर्वसामान्य शिवसैनिकालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला प्रश्न आहे. बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची अस्मिता आणि बाळासाहेबांचे वारसदार म्हणून तुम्ही ज्यावेळेस मिरवता त्यावेळेस तुम्ही आता भुजबळांच्या मांडीला मांडी लावून बसणार की भुजबळांच्या ताटात हात घालून जेवणार? तेव्हा शिंदेसाहेब, तुम्ही जर खरंच शिवसैनिक असाल, बाळासाहेबांचे खरे वारसदार असाल, तर आता मात्र सत्तेला लाथ मारण्याची वेळ आली आहे. तुम्हाला जरी कोर्टानं <coughs> दिल्लीच्या आशीर्वादापोटी शिवसेना बहाल केली असेल, धनुष्यबाण बहाल केला असेल, तरीसुद्धा आत्ता जनतेच्या न्यायालयामध्ये तुम्ही खरे शिवसैनिक आहात की स्वार्थापोटी आणि खुर्चीपोटी मुख्यमंत्री होण्यासाठी तुम्ही उद्धव ठाकरेंना धोका दिला, हे आता सिद्ध करायची वेळ आली आहे. बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार असणारे तुम्ही आता बाळासाहेबांनी ज्या शिवसेना उभी केली, ज्यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांच्याकडून तुम्ही शिवसेना हिसकावून घेतली, कोर्टातून निकाल तुमच्यासारखा लावून घेतला, ती शिवसेना म्हणून जर आज तुम्ही या सत्तेला लात मारून बाहेर पडलात तर आणि आपला वेगळा गट म्हणून विरोधात बसलात तर आम्ही तुम्हाला बाळासाहेबांचे खरे वारसदार आणि सच्चे शिवसैनिक मानू. तरच ठाण्याचे एकनाथ शिंदे हे विचारांचे पाईक, ठाकरेंचे वारसदार आणि सच्चे शिवसैनिक ही पदवी तुम्हाला शोभेल. अन्यथा तुम्हाला तळागाळातला प्रत्येक माणूस 50 खोके एकदम ओके आणि गद्दार या भाषेशिवाय यानंतर बोलणार नाही. तेव्हा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आता कुठला निर्णय घेतात आणि तुमचे 40 नेते यांना आता बाळासाहेबांचा वारसा, बाळासाहेबांचे विचार शे पटतात का की स्वार्थापोटी तुम्ही इकडे आलात? आणि उद्धव ठाकरेवर ज्या भाषेत तुम्ही आरोप केले की उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे अटकेचे आदेश देणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून बसतात, तर आज तुम्ही कुठं आहात हेही सांगा. आणि जर तुम्ही सच्चे शिवसैनिक असाल तर सत्तेतून बाहेर व्हा आणि वेगळा गट म्हणून विरोधात बसा, तरच एकनाथ शिंदे साहेब तुम्ही सच्चे शिवसैनिक, अन्यथा तुम्ही स्वार्थी, मतलबी आणि सत्ता पिपासू अशीच जनता तुम्हाला संबोधेल. मित्र हो, तुम्हास यावरून काय वाटतं हे कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जर पटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत जय जिजाऊ.